संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर पाटील, चिटणीस, खालापूर तालुका शेतकरी कामगार पक्ष, कार्यवाह खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ. शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण प्रकरणात खांडबारा सरपंच आणि सदस्य अपात्र. नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश गावित आणि ग्रामपंचायत सदस्य वृंदाबाई गावित यांना शासकीय मालमत्तेवर अतिक्रमण केल्याच्या कारणावरून जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र ठरवले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशानुसार 18 मार्च 2025 रोजी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालाच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणात खांडबारा येथील कैलास गावित यांनी 29 एप्रिल 2025 रोजी तक्रार दाखल करत सरपंच अविनाश गावित यांनी शासकीय निवासस्थानावर अतिक्रमण केल्याचा आरोप केला होता. तक्रारीनंतर संबंधित स्थळाची प्रत्यक्ष चौकशी करण्यात आली असून सर्वोदय कॉलनीतील शासकीय मालमत्ता क्रमांक 460 आणि 461 वर अतिक्रमण झाल्याचे निष्पन्न झाले. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.